नमस्कार. आता आपण अक्षय सूर्यवंशी साहेबांचा हा प्लॅन बनवलाय. साधारणतः 11 बाय 26 अशी जागा आहे यांची. आणि इथं आपण काय करणार आहे, अक्षय सर्जिकल्स नावाने साहेबांचा व्यवसाय चालू करणार आहे. तर यामध्ये आपण प्लॅन कसा बनवलाय, तर हा एल काउंटर बनवलाय. इथं असा एल काउंटर बसणार आहे. आणि जर बघायला गेलात तर या साईडला पूर्ण मेटल पिलर रॅक बसणार आहेत. खालच्या साईडला एक 2 फुटानं त्याला स्टोरेज असणार आहे, डोअर असणार आहे आणि वर 2 फुटानं पूर्ण ब्रँडिंग असणार आहे. जर पाहायला गेलात तर हा समोरचा पार्ट जो आहे इथं विदाऊट बॅक वॉल रॅक बसणार आहेत. कमोड चेअर, व्हील चेअर सगळ्या इथं बसून जाणार आहेत पूर्ण. सेम या वॉलवर जसा पॅटर्न आहे तसा इथं पूर्ण हा पॅटर्न बसतोय पिलर रॅकचा. 24 इंचाने खाली स्टोअर, वर 24 इंचाने डिस्प्ले. काउंटर इथे एंड होतोय, याच्या बरोबर समोर सेंटरला सेंटर रॅक आपण बसवतोय. त्याला बोथ साईड एंड युनिट असणार आणि स्टोरेज कॅपॅसिटी फुल असणार त्याची. Thank you. हा फ्रंटला काउंटर ग्लासचा आहे ना काय, आणि कम्प्युटर इथं. आता हा कम्प्युटर फक्त जरा इकडे शिफ्ट करूया म्हणतो, हे दोन ड्रॉवर इकडे शिफ्ट करूया, थोडंसं स्पेस पाहिजे काही ना काही. त्यानंतर जर बघायला गेलात तर इथं जाळी बसणार, दोन कबोर्ड बसणार, ग्लास तो डिस्प्ले जो कमी डेप्थचा म्हटलेला तो तिथं बसणार आहे, त्याला लागून फ्रीज. हे मेटल पिलर रॅक आपण रेग्युलर जे पकडले त्या पद्धतीने या वॉलला आणि या वॉलला आणि समोर बरोबर आपल्या जे कमोड चेअर असणार, त्यांचं व्हील चेअर असणार, त्याचा समोर सगळा डिस्प्ले बसून जाणार या पद्धतीने. हे आता हे फक्त माप आपण वाढवलं इथं. सेंटर रॅक आपण थोडंसं पुढं शिफ्ट केलं 5 फूट, त्यामुळे इथं 2.5 फूट जागा राहते. सगळं सुटेबल असं बसणार आपल्याकडे, काय अडचण नाही.